आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
Ahireshwar Medical Educational Research and Development Foundation संचलित Sai International School and Junior College, Lakhmapur येथे प्राथमिक विभागाच्या विद्यार्थ्यांच्या माता पालकांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. विद्यार्थ्यांची जडणघडण करताना बालपणापासून त्यांना आवश्यक शारीरिक, मानसिक व बौद्धिक कौशल्ये आत्मसात करून देण्यात आईचा मोलाचा वाटा असतो. विद्यार्थ्यांच्या माता पालकांना विद्यार्थ्यांचा अभ्यास, आहार, आरोग्य व मानसिक विकास आदी बाबींचं मार्गदर्शन करण्यासाठी सदर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे व संस्थेचे मार्गदर्शक रमेश अहिरे यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी माता पालक संघाच्या सदस्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख मार्गदर्शक म्हणून शाळेच्या प्राचार्या प्राध्यापक रोशनी अहिरे व उपप्राचार्या सोनल हरपळे हे होते. विद्यार्थ्यांच्या जीवन विकासाचा महत्त्वाचा टप्पा आहे विद्यार्थ्यांचं बालपण असून बालपणात झालेल्या जडणघडणीचा विद्यार्थ्यांच्या आयुष्यावरती मोठा परिणाम होत असतो. जबाबदार घटक म्हणून शाळा नेहमी विद्यार्थ्यांच्या विकासासाठी कटिबद्ध असते. मात्र या विकासात माता पालकांचं मोलाचं योगदान असून माझा पालकांनी शिक्षकांसोबत समन्वय साधन आपल्या पाल्याचा विकास साधून घ्यावा, असं पर्यंत प्रतिपादन करत डिजिटल बोर्डाच्या माध्यमातून विद्यार्थी विकासाची माध्यमे याप्रसंगी प्राचार्य रोशनी अहिरे यांनी स्पष्ट केली आहे. माता पालकांनी विद्यार्थ्यांच्या आहाराच्या वेळा पाळत त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी, तसेच विद्यार्थ्यांचा अभ्यास वेळोवेळी पूर्ण करून घ्यावा, अशा सूचना यावेळी उपप्राचार्य सोनल हरपळे यांनी केल्या. पूर्व प्राथमिक विभागाच्या सर्व शिक्षकांनी देखील विद्यार्थ्यांच्या पालकांसोबत वैयक्तिक संभाषण करीत विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. कार्यक्रमाप्रसंगी माता पालकांची उपस्थिती लक्षणीय होती. माता पालक मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी शालेय माता पालक संघ, विभाग प्रमुख, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. बागलाण वृत्तांतसाठी आकाश साळुंखे.